नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ajit pawar आज सभागृहामध्ये येणार आहेत अशा प्रकारच्या बातम्यांच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. आणि तत्पूर्वी छगन भुजबळ यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये जे यश मिळाल्यानंतर आपल्याला मंत्रिपद दिलं नाही याच्यावरून जी नाराजी सुरू केलेली आहे, त्याचबरोबर सुधीर मुनगंटीवार ज्यांनी महाराष्ट्राचं अर्थ खातं सांभाळलं आणि नंतर आता मंत्रिमंडळामध्ये समावेश नसल्यामुळं नाराजीचा स्वर सुरुवातीला निर्माण केला. याशिवाय अनेक नेते आमदार आहेत की ज्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, परंतु मंत्रिपद त्यांना मिळू शकलेलं नाही. मित्रांनो, माझ्यासारख्या एका पत्रकाराला समजतं की हे महाराष्ट्रामध्ये आलेलं महायुतीचं सरकार हे तीन पक्षाचं सरकार आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा 132 आमदार निवडून आणलेला पक्ष आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ajit pawar गट आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांनी देखील खूप मोठं यश प्राप्त केलेलं आहे. या दोन सहकाऱ्यांना सोबत घेण्यापूर्वी भाजपला एवढं माहीत नव्हतं की भारतीय जनता पार्टीला 2024च्या निवडणुकीमध्ये एवढं मोठं यश मिळणार आहे. हे जर भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठीला किंवा मोदी, शहा आणि फडणवीस यांना माहीत असतं तर कदाचित त्यांनी ajit pawar यांना या महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये घेतलं नसतं. लाडकी बहीण योजना एवढी मोठी यश देणार आहे किंवा मराठा फॅक्टरमुळं ओबीसी समाज खूप मोठ्या संख्येनं महायुतीला सहकार्य करणार आहे. याशिवाय शासनाच्या शेतकऱ्याच्या अनुषंगानं ज्या चांगल्या योजना घेतल्या त्यामुळे शेतकरी वर्ग देखील खूप मोठ्या संख्येने महायुतीला मतदान करेल. यामध्ये लोकसभा निवडणुकीचा झालेला पराभव आणि या पराभवानंतर निर्माण झालेला पेच प्रसंग याच्यामुळं केंद्रातल्या श्रेष्ठीला आणि राज्यातल्या फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आपल्याला जर काठावरचं बहुमत मिळालं तर ajit pawarसारखा सहकारी आपल्यासोबत असला पाहिजे अशा प्रकारची व्यूहरचना त्यावेळेस रचली गेली असावी. परंतु आकस्मिकपणे भारतीय जनता पार्टीला जे यश मिळालं आणि आता लोकांना वाटू लागलं की ajit pawar आणि एकनाथ शिंदे जर नसते तर भारतीय जनता पार्टीला स्वबळावर देखील सत्ता आणता आली असती. परंतु जर तरच्या गोष्टीला राजकारणामध्ये काही स्थान नसतं आणि ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्या त्यांच्या भागामध्ये त्यांच्या त्यांच्या उमेदवारामध्ये मोठी ताकद लावली म्हणून आज खूप मोठ्या संख्येने महायुतीला हे घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे. लाडकी बहीण योजनेने मध्य प्रदेशमध्ये चौथ्यांदा शिवराजसिंग चौहान यांची सत्ता प्रस्थापित केली. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये देखील लाडकी बहीण योजना आणली गेली आणि लाडक्या बहीण योजनेचं खूप मोठं यश मिळाल्यानंतर लोकांना जर असं वाटत असेल की एखाद्याला पक्षात घेणं किंवा न घेणं याच्या संदर्भातलं मत व्यक्त करण्यासाठी त्यांना स्वातंत्र्य आहे, परंतु आजच्या घडीला आपण एवढंच बोलण्यासाठी 4 मिनिटं बोलतो आहोत की सुधीर मुनगंटीवार आणि छगन भुजबळ यांनी देखील आता शांत राहिलं पाहिजे, कारण लोकसभा निवडणुकीच्या वेळेस सुधीर मुनगंटीवार यांनी पराभवाची जबाबदारी घेतलेली नव्हती किंवा छगन भुजबळ यांनी देखील पराभवाची जबाबदारी घेतलेली नव्हती. जी काही जबाबदारी घेतली होती ती devendra fadanvis यांनी घेतली होती आणि आजच्या घडीला devendra fadanvis हाच हुकमी एक्का आहे. त्याच्यामुळं devendra fadanvis ज्या भूमिका घेतील ते सर्वांनाच मान्य कराव्या लागतील, मग ते मोदी आणि शहा यांच्या संगनमताले मधील असतील किंवा राज्यातल्या सहकाऱ्यांच्या सोबतीने घेतलेल्या असतील. एकनाथ शिंदे यांनी मोठं मन दाखवलं, मुख्यमंत्री पद सोडलं आणि उपमुख्यमंत्री पदावर त्यांनी पदभार स्वीकारण्याची भूमिका स्वीकारली. याचा अनुकरण देखील छगन भुजबळ यांनी केलं पाहिजे. भविष्यामध्ये ajit pawar राजीनामा देऊन छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री करू शकतात, कारण ajit pawar यांनी जर मनावर घेतलं तर कुठलीही गोष्ट ते मागे हटणारे नेते नाहीत. पदासाठी जरूर ते आजपर्यंत राजकारण करीत असतील, परंतु आता ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्याच्यामुळं ते स्वतः राजीनामा देऊन छगन भुजबळसारख्या ज्येष्ठ नेत्याला उपमुख्यमंत्री सुद्धा करू शकतात, हे भुजबळांनी समजून घेतलं पाहिजे. मुनगंटीवाराचा विषय खूप छोटा आहे, त्याच्यामुळं त्याच्या संदर्भातलं जास्त मत व्यक्त न करता आपण आज इथंच थांबूया. धन्यवाद.